नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. वक्फच्या मुद्द्यावरून सरकार, सर्वोच्च न्यायालय, बरेचसे विरोधी पक्ष, मुस्लिम समाजाचे अनेक नेते आता वेगवेगळ्या प्रकारे कार्यरत होत आहेत. येत्या तीस तारखेला हैदराबाद शहरात प्रचंड मोठा विरोध दर्शविण्याचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी त्या राज्यातील सत्तारूढ पक्ष आणि इतर अनेक विरोधी पक्षनेते फारच मोठी तयारी करीत आहे. त्यापूर्वी मानवी साखळी आणि निषेध आंदोलने या ठिकाणी होणार आहेत. तीस एप्रिल रोजी रात्री नऊ वाजता ब्लॅकआउट करण्याचे घोषित करण्यात आलेले आहे. त्या तारखेपर्यंत सरकारी आणि विरोधी पक्षाला आपापली निवेदने सर्वोच्च न्यायालयात सादर करावयाची आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या भूमिकेवर किरेन रिजिजू, उपराष्ट्रपती धनखड आणि इतर काही नेते वेगळी भूमिका घेत आहेत. आपल्या देशात अशा प्रकारचा वाद होऊन वातावरण चिघळले तर त्याचे परिणाम एकूणच समाजासाठी आणि समाजाच्या स्वास्थ्यासाठी चांगले असणार नाहीत. वक्फचा मुद्दा निश्चितपणे विवादात्मक आहे. संसदेने त्यासाठी कायदा केलेला आहे, त्याला राष्ट्रपतींनी मंजुरीही दिलेली आहे. पण हे विधेयक संविधानाला धरून नाही हा मुद्दा घेऊन सर्वोच्च न्यायालयात शंभर पेक्षा जास्त अर्ज याचिका म्हणून आलेले आहेत. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश खन्ना साहेबांनी सरकार पक्षाला वेगवेगळे प्रश्न विचारून त्यांच्या उत्तरासाठी पुढील सात दिवस दिलेले आहेत. वक्फ बोर्डवर गैर मुस्लिम सदस्यांना नियुक्त करण्यासाठी कायद्यात तरतूद करण्यात आलेली आहे. हिंदू मंदिराच्या ट्रस्टमध्ये, संस्थांमध्ये किंवा अशा प्रकारच्या कोणत्याही संघटनांमध्ये गैर हिंदू सदस्य घेणे अशी तरतूद आपल्याला परवडेल का, असाही प्रश्न आहे. तिकडे बुद्ध गयामध्ये तेथील अधिकार गैरबुद्धांच्या हातून काढून बौद्धांच्या हाती देण्यात यावेत म्हणून आंदोलन सुरू आहे. कालच अनधिकृत असल्याचा दाखला देत विलेपार्ले येथील दिगंबर जैन समाजाचे मंदिरही मुंबईच्या पालिकेने आपला हातोडा चालवून पाडलेले आहे. जैन समाजाने केलेल्या अहिंसावादी मूक आंदोलनामुळे परिस्थिती कुठून कुठे चालली आहे याची जाणीव होते. देशातील एकूण वातावरण अशा गोष्टींसाठी तापले तर आपल्या देशातील शांतता भंग होऊ शकते. संसदेने पारित केलेल्या कायद्यातील अनेक तरतुदी त्रुटीपूर्ण आहेत असे इतर कोणी नाही तर सर्वोच्च न्यायालय म्हणते. देशाची न्यायपालिका निष्पक्ष राहिली पाहिजे आणि न्यायपालिकेचा निर्णय संविधानाला धरूनच करता येतो हे मुद्दाम अधोरेखित करणे आता गरजेचे आहे. बहुमताच्या बळावर संसदेत कोणताही कायदा संमत करता येतो, पण तो संविधानाच्या अनुरूप आहे की नाही हे पाहणे केवळ सर्वोच्च न्यायालयास शक्य आहे. हा मुद्दा आता वेगवेगळ्या पातळीवर वादाचे कारण ठरणार असे दिसते आहे.
वक्फच्या जमिनी अरबो खरबो रुपयांच्या आहेत. त्यावर अनेक मठाधीश भूमाफियांसारखे बसलेले आहेत. हे सरकारचे म्हणणे अगदी रास्त आहे. पण या जमिनीचा उपयोग पुढे कसा करावा या बाबतीत सरकार पक्ष आणि विरोधी पक्ष यांनी समन्वय साधणे आता नितांत गरजेचे झालेले आहे. चंद्राबाबू नायडूंचा पक्ष, नितीश कुमार यांचा पक्ष, चिराग पासवान यांचा पक्ष, चौधरी चरणदास यांचा पक्ष यांच्यातही बरीच धुसफूस आहे. याशिवाय महाराष्ट्रातील सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर छोटे मोठे पक्षही मुस्लिमांच्या मतामुळे निवडून येत असतात. त्यामुळे ते नाराज झाले तर या पक्षांना आपले चंबू गबाळे आवरावे लागणार की काय, हा सुद्धा विचारणीय प्रश्न आहे. आपल्यासारख्या बहुभाषिक, बहुधर्मीय, बहुप्रांत असलेल्या देशाला या परस्परांतील द्वेषापासून वाचवणे गरजेचे आहे. सरकारी पक्षाने आपल्या भात्यातून तीर काढून तो डागून दिला आहे. त्यामुळे आता प्रस्तावित कायद्यात काही बदल करता येईल काय याचे उत्तर सरकारला द्यायचे आहे. सर्वोच्च न्यायालयाने काही महत्त्वाच्या तरतुदींना स्थगिती दिली तर या कायद्याचे बारा वाजू शकतात, हे सर्वज्ञात आहे. सरकारलाही हे परवडण्यासारखे नाही. अशा वातावरणात तीस एप्रिल रोजी हैदराबादमध्ये सर्वपक्षीय ब्लॅकआउट होणार आहे. त्याचे लोण इतरत्र पसरू न देणे यासाठी सरकारला पुढाकार घ्यावाच लागेल. त्यामुळे या प्रश्नावर सरकार आणि विरोधी पक्षांनी सकारात्मक चर्चा करून समन्वय राखला पाहिजे. सद्यस्थितीमध्ये तेच महत्वाचे आहे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.